निकडा राजा शेतकरी राजा, उन्हात दोन बैल जोड, शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान. हाट! यो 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 यो. शेतकरी राजा, शेतकरी राजा. हॅट उत उत उत. शेतकरी राजा शेतकरी दादा, राग दोनात दोन बैल दोन जोड, शेती मळ्याचं गाणं मी गातोय आनंदान, आनंदान शेतकरी दादा रे. बोला, शुभ सकाळ सगळ्यांना. चहा पाणी झाली का सांगा, कमेंटमध्ये आम्हाला कळवा मित्रांनो. शेतकरी जिंदगी. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. शुभ सकाळ. चहा पाणी झाली का? हे बघा, आमच्या इकडे सूर्य दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आज सत्तावीस तारखेपासून तर आज सूर्यदर्शन झालेलं आहे बघा.
बोला. सगळे रानं पावसामुळे चिभडलेले मित्रांनो. बोला. हे बघा मित्रांनो, आपण फुलं तोडून चालवले. आपण आता घराकडे फुलं तोडून चालवलेले असे. हे शंभर फुल आहे मित्रांनो. शंभर फुल तोडून आपण घराकडे घरी त्याची पावडर काढायची. पावडर काढून मग आपण चुन्याच्या डबीमध्ये भरून आणायची आणि ती पोलन करायची. अशी पोलन करायची मित्रांनो. आणि काय होतं, पाण्या पावसामुळे फुल उमललं, फुल उमलल्याच्या नंतर त्याच्यात पावडरीत पाणी जातं. मग पाणी गेल्याच्या नंतर ती सक्सेस होत नाही. त्याच्यामुळे आपण घरी जायचं, मस्त सोजीची चाळणी घ्यायची, त्याने काढायची पावडर. पावडर काढली की आपली चुन्याच्या डबीत भरायची. चुन्याच्या डबीत भरल्याच्या नंतर मग आपण त्याला हे करायचं, श मळ्यामध्ये घेऊन यायची. अशा प्रकारची ही आपली. तुमच्या तिकडे असंच करतात का शेतकरी मित्रांनो, सांगा.